नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो मी आपला शेतकरी मित्र शंकर पाटील आपला सर्वांचं खूप दिवसाच्या नंतर आज आपल्या युट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत करतो आज मी मुखेडमधील आपले जे हवामान तज्ज्ञ आहेत ज्यांना मी आज जवळपास एक वर्ष झालं फॉलो करला होतो की बाबा खरंच ॲक्च्युअलमध्ये त्यांनी जे अंदाज लावत आहेत हवामानचा ते खऱ्या पद्धतीने शेतकऱ्यांना फायदेशीर आहेत का आज एक वर्षाच्या नंतर मी पूर्ण फॉलोअप घेतलो त्यांनी आता गेल्या महिन्यामध्ये आपल्याला सांगितलं होतं की बाबा पंधरा ऑगस्ट या दिवसापासून कम्प्लीट दहा ते पंधरा दिवस म्हणजे येणाऱ्या पुढच्या एक तारखेपर्यंत उघडत उघड झाप करत करत पाणी राहणार आहे आणि खूप मोठ्या पद्धतीनं पाणी राहणार आहे म्हणून सांगले होते तर आता ह्या पद्धतीने आता त्यांनी जे हवामान सांगत आहे अंदाज सांगत आहेत ते कशा पद्धतीने त्यांनी आपल्याला अजून पुढचा अंदाज सांगू शकतात यासाठी मी आज आपल्या युट्यूब चॅनलवरती त्यांची मुलाखत घेण्यासाठी त्यांच्या बालाजी इलेक्ट्रॉनिक्स म्हणून त्यांचं दुकान आहे त्या ठिकाणी आज आपण त्यांना भेट देण्यासाठी आलेलो आहोत तर मी आज आपल्या सर्वांसमोर त्यांची तुम्हाला ओळख करून देतो त्यांचं नाव शिवा आहे शिवाभाऊ चिवळे आणि ते आहेत प्रॉपर मुखेड मधले आणि ते विशेष म्हणजे आज कित्येक वर्ष झालं शेतकऱ्यांना बोरमध्ये मोटर टाकण्याचं काम करून सेवा देत आहेत शेतकऱ्याच्या अडचणीमध्ये ते मदत करत असतात आणि त्याबरोबरच त्यांनी हवामान अंदाज देऊन आजकाल शेतकऱ्यांना खूप चांगल्या पद्धतीने मदत करत आहेत तर मी आज त्यांची शिवाभाऊ आमच्या युट्यूब चॅनलच्या परिवारातर्फे मी आपलं स्वागत करतो माझ्या युट्यूब चॅनलवरती तर आपण आपला थोडासा परिचय द्यावा माझ्या प्रेक्षकांना शिवाजी चिवळे हवामान अंदाज मुखेड। सत्रा, सत्रा आथ, आज दिनांक सतरा सतरा आठ पंचवीस आजपासून आपल्या मुखेड तालुका बारावी सर्कल येवती सर्कल उक्राबाद देगलूर या भागामध्ये आज आणि उद्या आणि परवा हे तीन दिवस अति पाऊस राहणार आहे आणि तरी शेतकऱ्यांनी याची दक्षता घ्यावी कारण अति पाऊस असल्यामुळं कुठेही नुकसान होऊ शकते आता मला मागेच मी एक वीस दिवसाखाली सांगलेलं आहे की आपल्या भागामध्ये अतिवृष्टी होणार अति पाऊस राहणार तरी शेतकऱ्यांनी या चार दिवस सावधगिरी बाळगावे हो आता आज तारीख आहे सतरा आता तुम्ही वीस तारखेपर्यंतचा अंदाज दिला की बो वीस तारखेपर्यंत आपल्या तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीने पाणी आहे अतिवृष्टी होऊ शकते भाग उघडत होऊ शकते ज्या ठिकाणी तुम्ही जे त्या ठिकाणी आता तारखेच्या नंतर का पाण्याची उघड आहे का नाही त्याच्यानंतर अजून किती दिवस उघड राहील अजून पुन्हा नंतर पाणी कधी चालू आहे अजून इथून अजून एक महिना पाणी आहे एक महिना एक महिना पाणी फक्त उघड तुम्हाला एक चार दिवस आठ दिवस दोन दिवस अशी उघड जाईल किंवा आता एक वीस तारीख एकवीस तारीख बावीस तारीख असे काही दोन चार दिवस तिथे उघड भेटेल तुम्हाला त्याप्रेड मध्ये तुम्ही शेतकऱ्यांनी मूग काढून घ्यावे त्याच्या बाद तुम्हाला अजून अठ्ठावीस तीस अजून पाणी चांगलं चालू होणार आहे पुढचा महिना चांगला पाणी राहणार आहे पुढच्या पंधरा तारखेच्या नंतरच तुम्हाला विश्रांती पाण्याची भेटेल म्हणजे सप्टेंबरच्या पंधरा तारखेच्या नंतरच पाण्यामध्ये थोडंफार शांतता शांतता घेईल तरी अजून तुम्ही गणपती उठल्यावर समजा नवरात्र परेड मध्ये बी पाणी राहणार दिवाळी बी मध्ये बी पाणी राहणार शेतकरी मित्रांनो दिवाळी प्रेड मध्ये पाणी राहणार म्हणजे आपलं सोयाबीन निघते वेळी सुद्धा पाणी पाणी राहणार मध्ये एखाद्या दोन चार दिवस गॅप पडल आठ दिवस गॅप पडल किंवा नांदेड जिल्हा भरपूर पाणी राहणार आहे अच्छा, अच्छा। म्हणजे आपल्याला जी भीती वाटत आहे की बाबा ह्या वर्षी पाणी खूप कमी पडलंय उन्हाळ्यामध्ये शेतकऱ्यांना पिकाला पाणी देण्यासाठी पाणी का नाही ना, ना। तळे तळे सगळे भरतील आपल्या तालुक्यात कुठलाच असं हे राहणार नाही कुठला तळे छोट राहणार नाही हे सगळे तळेबिळ टोटल भरतील अच्छा म्हणजे एवढ्या चांगल्या पद्धतीने पाऊस होणार नंबर एक पाऊस होणार या पावसामुळे नुकसान होते हे मी शेतकऱ्याला सांगत आहे पावसामुळे नुकसान होणार आहे हे वेळ ही आज एक महिन्याखाली खाली मी सांगला आहे की पंधरा तारखेपासून आधी पाऊस राहणार आहे पंधरापासून दिवाळी पकडं पाणी राहणार आहे शेतकऱ्यांनी आपण आपल्या पिकाची काळजी घ्या फवारणी काढून घ्यावे सर्व असतील ते करून घ्या टायमिंग मध्ये तर फवारणी टाइम टू टाइम घेत राहा आणि मूग काढणीच्या वेळेस ज्या वेळेला उघड झा तु उघड तुम्हाला देईल त्यावेळेला मुग ते सर्व काढून घ्या त्यामुळे शेतकरी मित्रांनो आपला एकच उद्देश आहे की बाबा शेतकऱ्यांचं हित कसं जोपासता येईल आपला तर फॉर्म्युला तुम्हाला माहित आहे खर्च कमी आणि उत्पन्न जास्त याच पद्धतीवर आपण काम करता शिवा शिवाभाऊचे व्हिडिओ मी नेहमी आपल्या युट्यूब चॅनलवरती टाकत जाणार आहे धन्यवाद माझ्या शेतकरी मित्रांनो